नागपुरात Congress कमिटीची बैठक पार, तर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीबाबत चर्चा झाल्याची माहिती समोर येते. नागपुरात रणजित कांबळे यांच्या नेतृत्वात Congress कमिटीची बैठक पार पडली आहे. यात महानगरपालिका निवडणूक आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या संदर्भात चर्चा झाली आहे. बैठकीत कार्यकर्त्यांनी निवडणुकीत काम करताना येणाऱ्या अडचणी Congress कमिटीचे नागपूर प्रभारी रणजित कांबळे यांच्यासमोर मांडल्या आहेत.
घोटाळा आहे किंवा नाही हे संशोधनचा भाग आहे. आमचं काम आहे की पक्ष बांधणी केलं पाहिजे, पक्ष मजबूत केलं पाहिजे, संघटन मजबूत केलं पाहिजे. बूथ लेवल पासून तो जिल्हा पातळीपर्यंत संघटन एकदम सक्षम करून ठेवणं, ते झालं तर आम्हाला खात्री आहे की काही एखादे घोटाळा पण आहे ईव्हीएम सारखं, तर तितकं नाही राहू शकत.